कुर्ला पश्चिम येथील श्री सद्गुरू साईनाथ मित्रमंडळाच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त नवसाला पावणारी मानाची पालखी यंदा 32 वर्षाची अखंड परंपरा पुढे नेत भक्तिभावात श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही पालखी प्रस्थान सोहळा मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि धार्मिक वातावरणामध्ये पार पडला. सकाळपासूनच मंदिर परिसरामध्ये शेकडो कुर्लेकर भाविकांची उपस्थिती होती. साईनामाचा जयघोष तसेच ढोल ताशांच्या गजरात प्रस्थान सोहळा भक्तिभावामध्ये बहरून गेला. तसेच मंदिर परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली. ढोल ताशाचा गजर, साईचा जयघोष आणि पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची लगबग यामुळे वातावरण उत्साही झाले. कुर्ल्यातील 32 वर्षाची ही आध्यात्मिक परंपरा यंदाही भव्य, शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरी झाली. पालखी शिर्डीकडे रवाना होताच मार्गावर भाविकांनी पुष्पवर्षाव आणि ओवाळणी करत पालखीचे स्वागत केले.
साईराम. आमच्या मंडळाचे सद्गुरू साईनाथ मित्र मंडळाचं 32 वर्ष आहे. आम्ही पालखी घेऊन चाललो श्री क्षेत्र शिर्डी येथे. आता आमचे मार्गदर्शक, प्रमुख मार्गदर्शक गुरुजी तुम्हाला दोन शब्द सांगतील. आपली पालखी कुर्ल्यावरून निघणार आहे. आज चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी आपली कुर्ल्यातील पालखी सुरू होते आणि ती पालखी दत्त जयंतीला आपण शिर्डीत मिरवणुकीने प्रस्थान करतो. आपली पालखी अष्टमीला घाटनदेवीला दर्शनाला असते. त्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी आपण शिर्डीत मिरवणुकीने भव्य दर्शन घेतो. आपल्या पालखीत विविध उपक्रम आम्ही राबवतो, जसे आदिवासी पाड्यात अन्नदान, पालखी चालू असताना काही ठिकाणी आम्हाला कपडेदान वगैरे आपण मंडळाच्या वतीने करतो. आणि 9 दिवसाचा कार्यक्रम असतो. 200-250 साई भक्त या पालखी पदयात्रेत सहभागी होतात आणि ते पालखी पदयात्रेचा आनंद लुटतात. पालखीची सुरुवात आपल्या इथून अशी झाली, गेले 32 वर्ष त्याच्या अगोदर एक वर्ष होतं पण ते रेकॉर्डवर नाही आहे. 94 पासून आपण रेकॉर्डवर पालखी म्हणजे पालखी आपली पदयात्रा सुरू आहे. आपल्या पालखीला 32 वर्ष आपण साजरं करतो खूप थाटामाटात. कुर्ल्यातील मानाची नवसाला पावणारी म्हणून पालखी आपली पूर्ण शिर्डीपर्यंत फेमस आहे. त्यामुळे आपल्या पालखीला लोक समोर येऊन स्वागत करतात.
श्री सद्गुरू साईनाथ मित्र मंडळ मागच्या 32 वर्षापासून ही पालखी दरवर्षी काढते. त्या पालखी बरोबर वर्षभर त्यांचा सामाजिक कामा सुरू असतो. पल्स पोलिओचा डोस असो किंवा माता भगिनीचा कॅन्सरचा, ब्रेस्ट कॅन्सरचा काही असो, म्हणजे ते स्वास्थ्य क्षेत्रामध्येही काम करतायत. त्यासोबत या कुर्ला क्षेत्रात जेवढे सामाजिक उपक्रम होतात त्याच्यामध्ये ते पुढाकार घेऊन काम करतात. पण नुसतं हे पालखीचं स्वरूप हे देवाचरणी आपली प्रार्थना आहे, आपला आधार आहे, पण त्याशिवाय समाजाला जे पाहिजे त्यासाठी हा मंडळ काम करतो. आणि 32 वर्षापासून हा मंडळ आता हे साईबाबाची मूर्ती आणि हा मंदिर इथे तिथे तयार केलेलं आहे. तसंच बरंच काही काम ते वर्षभर करत असतात. मी माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व मित्रमंडळातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. बोला.
सद्गुरू साईनाथ मित्र मंडळाचं हे 32वं वर्ष आहे आणि अविरतपणे चालू आहे. आणि नवसाला पावणारी ही खरं आहे, आम्हाला पण त्याचा प्रत्यय आलेला आहे.
आणि त्यांना परत शुभेच्छा आमच्या सर्व महिला भगिनींतर्फे.
सद्गुरू साईनाथ मित्र मंडळ आज 32 वर्ष पूर्ण होत्यात. त्या निमित्तानं कुर्ल्यात भरपूर जल्लोष चालू आहे आणि भरपूर आनंद आणि वातावरण बघताय तुम्ही, वातावरण भरपूर आनंदाचं आहे. आम्ही आता 9 दिवस लगातार चालत जातो. भरपूर लोक साई भक्त आम्हाला सपोर्ट करतात आणि ही पालखी कुर्ल्यावरून शिर्डीपर्यंत भरपूर आनंदात जाते. जिथे ते भरपूर जाते त्या ठिकाणी स्वागत केलं जातं आणि साई भक्त आमचे भरपूर आनंदात शिर्डीपर्यंत पोहोचतात.
या सोहळ्यामध्ये कुर्ल्यातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.